Murtijapur तालुक्यातील मौजे ramtek येथे दिनांक 12 मार्च 2024 मंगळवार रोजी मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार harish pimple यांच्या हस्ते सिमेंट काँक्रीट रस्त्याचे lokarpan करण्यात आले. यावेळी पप्पू मुळे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष भाजपा, भूषण कोकाटे, तालुका अध्यक्ष भाजपा, लखनसेठ अरोरा, माजी उपनगर अध्यक्ष, पप्पू कांबे कॉन्ट्रॅक्टर, सुरेश चव्हाण कॉन्ट्रॅक्टर, बाबूभाऊ देशमुख, अकोला जिल्हा सचिव भाजपा, संतोष शिरपाते, कुरुम सर्कल प्रमुख भाजपा, संदीप ठाकरे, कवठा सर्कल प्रमुख भाजपा, संतोष ठाकरे, बूथ प्रमुख, अशोक ठाकरे, विलास ठाकरे, गोविंदा भाकरे व ramtek गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील ठाकरे यांचे सरकारी स्वस्त धान्याचे दुकान आहे. गावातील नागरिकांना पावसाळ्यामध्ये दुकानात जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यात खूप मोठा चिखल साचत होता. जवळपास 50 वर्षापासून कुणीही या रस्त्याकडे लक्ष दिले नाही. परंतु मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार harish pimple यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर स्थानिक आमदार निधी 2023 ते 2024 अंतर्गत अशोक ठाकरे यांच्या घरापासून सुनील ठाकरे यांच्या घरापर्यंत 10 लक्ष रुपयाचा निधी देऊन सिमेंट काँक्रीट रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. यावेळी ramtek येथील सरपंच रुपाली अशोक ठाकरे, उपसरपंच प्रमोद सुरेश सपकाळ यांच्या हस्ते आमदार harish pimple यांना मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. Nitesh Kirdak, MH news 358.